महापालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 1 मधील वर्धमान नगर इथं महाविकास आघाडीची भव्य कॉर्नर बैठक उत्साहात पार पडली. यावेळी खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती.
सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 1 मधील वर्धमान नगर इथं महाविकास आघाडीची भव्य कॉर्नर बैठक उत्साहात पार पडली. या बैठकीला माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी महाविकास आघाडीचे प्रभाग क्रमांक 1 मधील अधिकृत उमेदवार अ गट रमेश निवृत्ती भटकर, शिवसेना उबाठा, ब गट आरती लक्ष्मण विटकर, शिवसेना उबाठा, क गट शुभांगी बसवराज जाबा, काँग्रेस आणि ड गट राकेश मनोहर सोनी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांना वर्धमान नगरच्या नागरिकांकडून मोठ्या उत्साहात आणि भरभरून प्रतिसाद मिळाला. खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी आपल्या भाषणात राकेश सोनी यांच्याशी असलेल्या जुन्या मैत्रीचा उल्लेख करताना सांगितलं की, राकेश सोनी हा माझा मित्र आहे. मी आज इथं खासदार म्हणून नव्हे तर मित्र म्हणून आलो आहे. त्याची समाजसेवेसाठीची धडपड मी अनेक वर्षांपासून पाहत आलो आहे. तो नगरसेवक झाला तरी बदलणार नाही. तो आज जसा आहे तसाच तुमच्यासाठी कायम उपलब्ध राहील. व्यापाऱ्यांचे, नागरिकांचे कुठलेही प्रश्न असतील तर राकेशकडं किंवा थेट माझ्याकडे या, ते प्रश्न आम्ही सोडवू. तसंच सोलापूर शहराच्या विकासासाठी हॉस्पिटल, कॉलेज यासारख्या महत्त्वाच्या प्रकल्पांचे प्रस्ताव केंद्र सरकारकडं सादर करण्यात आले असून ते सकारात्मक मार्गावर असल्याचंही खासदार धैर्यशील पाटील म्हणाले. मारवाडी समाजाला न्याय देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांनी राकेश सोनी यांना उमेदवारी दिल्याचं नमूद करत आता समाजातील सर्व बांधवांनी एकजूट दाखवून देण्याची ही वेळ आहे असं आवाहनही खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी केलं. शेवटी त्यांनी प्रभाग क्रमांक 1 मधील महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना मोठ्या मताधिक्यानं निवडून देण्याचं आवाहन नागरिकांना केलं. वर्धमान नगरमधील या बैठकीनं महाविकास आघाडीच्या प्रचाराला नवं बळ मिळालं असून परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे.
मी आज एक खासदार म्हणून आलेलो तुमच्यापाशी. मी राकेशचा एक जुना मित्र, मी आणि राकेश 20 वर्ष झालं आमची दोस्ती. मी अकलूजला निघालो होतो, त्याचा प्रशांत निरोप आला, गाडी अकलूजच्या दिशेने चालली, मी वळवून इकडं आलो. राकेश म्हणला 5 मिनिटं येऊन जाऊ आपण. आमची दोस्ती अशातनं सुरू झाली की मी अकलूजला पहिल्यांदा दांडिया घेतला.
कधी सगळेजण मिळून दांडिया खेळत नव्हती, फक्त जैन मंदिरात दांडिया व्हायची, इतर समाजाची त्यात कधी सहभागी होत नव्हते. त्यावेळेसपासून राकेशला अजूनपर्यंत बोलवतोय. परत सोलापूरला युथ इन सिंग म्हणून तरुणांसाठी कार्यक्रम 2-3 वर्ष घेतला, त्यात त्यानं फॅशन शोची कोरिओग्राफी केली. यातून आमच्या दोघांची दोस्ती आजपर्यंत टिकून आहे. आणि आज खासदार किंवा एका पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आलेला नाही, त्याचा दोस्त म्हणून मी या ठिकाणी प्रचाराला आलेला आहे. आणि ह्या 20 वर्षामध्ये राकेशने या पद्धतीनं स्वतःला डेव्हलप केलेलं आहे, कष्टाने उभा राहिलेला आहे. तुम्ही माझ्या डोळ्यानं पाहिलेलं आहे सगळं. आणि कधी स्वतःची शिस्त मोडलेली नाही, कामाची पद्धत मोडलेली नाही किंवा बदल झालाय स्वभावात असं मी कधी बघितलं नाही. जो राकेश 20 वर्षापूर्वी होता तोच आज आहे. त्यामुळे मला 100% खात्री आहे, प्रभाग क्रमांक 1 मधल्या जर सगळ्या लोकांनी मनावर घेतलं, इथल्या सर्व उमेदवारांना जर निवडून दिलं तर त्यात राकेश 1 नंबरला असा राहील. जसा नगरसेवक म्हणून तुम्ही निवडून दिला, 5 वर्ष राकेश हा नगरसेवक व्हायच्या आधी जो राकेश होता तोच राकेश तुम्हाला मिळेल सगळ्यांना. म्हणजे त्याच्यात काही बदल होणार नाही. सर्वसामान्य व्यक्तीप्रमाणेच तो काम करत राहणार आणि सगळ्यांची सेवा करत राहणार. मी अत्यंत जवळून पाहिलेला आहे त्याला, आणि सर्व इतर उमेदवारही त्याच तोडीनं काम करतील अशी मी तुम्हाला 100% ग्वाही देतो. आणि राकेश, तू सगळ्यांनी निवडून दिल्यानंतर कधीही सांग, माझा मतदारसंघ सोलापूर लोकसभा जरी नसला, तुला ज्या दिवशी कुठल्या कामाला सोलापूर महानगरपालिका असो, कलेक्टर ऑफिस असो, नाहीतर मुंबई असो, कुठेही माझं बिंदास लेटर पॅड वापर. आणि कुठं मीटिंग लावायची मी स्वतः येतो तुझ्यावर मीटिंग लावायला आणि प्रभागाचे प्रश्न सोडवायला. एवढी जुनी दोस्ती आहे.
आदरणीय दादा, खरं तर दादा बोलल्यानंतर आम्ही बोलणं जरा चुकीचंच होत आहे, पण टाइम पण संपत आलेला, आचारसंहिता लागू होते परत. तर आपणा सर्वांना आजपर्यंत जे या अगोदर 3 वेळा निवडून दिलाय, हॅट्रिक करायला चान्स दिलाय, आता यापुढे सुद्धा चौकार मारण्याची संधी तुम्ही मला दिलात, तो चौकार मारण्याची संधी व आशीर्वाद द्याल एवढंच मी या प्रसंगी देतो. कामाच्या बाबतीत तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आज आपल्या समाजामध्ये 1 नंबर प्रभागामध्ये फिरत असताना घराघरामध्ये इतकं आनंदाने मोठ्या प्रमाणात स्वागत होते. हे राकेशची टीम अनुभव घेते. आज प्रभाकर महाराज मंदिर पासून शेळगी आणि हिप्परगापर्यंत आपण सुद्धा फिरून बघा, एकही घर असं नाही की आम्ही सोडलेलं नाही आहे आणि एकही घर असं आम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहिलेलं नाही आहे. प्रत्येक घरामध्ये आनंदाने स्वागत केलेलं आहे. आज फक्त आपण आपले मित्र, आपले पाहुणे, आपले सर्वजण ज्या ज्या ठिकाणी राहतात त्यांना आपण एकदा आमच्यासाठी चौघांसाठी मतदान करण्याची विनंती करावं, एवढीच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. आणि आपल्या जे आशीर्वाद देणार आहात त्याला मी कुठेही कमी पडणार नाही, एवढंच मी बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.